नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मी अजित दादा पवार बोलतोय. मला माहीत आहे आणि दुःखसुद्धा होत आहे की आज मी तुमच्यामध्ये नाही. खरं तर मी सकाळी उठल्यानंतर विचारसुद्धा केलेला नव्हता की ही सकाळ माझ्या परिवारासोबत माझी शेवटची सकाळ असेल, तुमच्यासोबत माझी शेवटची सकाळ असेल, माझ्या मित्रांसोबतची माझी शेवटची सकाळ असेल. घरातून मी अगदी आनंदाने घराबाहेर पडलो. माझी रोजची कामे आटोपून मी माझ्या पुढच्या कामासाठी घराबाहेर पडलो होतो. सगळं काही व्यवस्थित होतं, आनंदाने चालू होतं. पण मला माहीत नव्हतं की माझा हाच आनंद फार काळ टिकणार नाही. माणसाला केव्हा काय होऊन जाईल आणि कोणता क्षण माणसाचा शेवटचा असेल याचा काही भरोसा नसतो, हे मी आजपर्यंत ऐकलेलं होतं, पण आज ते अनुभवलं सुद्धा. जो श्वास माणूस घेत असतो तो श्वास कदाचित आपला शेवटचा असेल असं माणसाला कधीच वाटत नाही, पण हे सत्य आहे. केव्हा काय होऊन जाईल, काळ केव्हा आपल्या आनंदावर विरजण घालेल काहीच सांगता येत नाही. आज मी माझी सगळी कामं, माझं सगळं आयुष्य आणि अजून इतरही स्वप्न अर्ध्यावरच सोडून गेलं. देवाघरून मी सगळं काही पाहत आहे. तुमचं माझ्याबद्दलचं प्रेम, तुमचं दुःख, माझ्या परिवाराचं दुःख, माझ्या परिवाराला माझ्यासाठी रडताना सुद्धा मी पाहत आहे. पण आयुष्य एवढं क्रूरपणे वागू शकतं हे मला वाटलं नव्हतं. माझ्या मुलाच्या विवाह सोहळ्यामध्ये मी खूप आनंदी होतो. माझ्या मुलाच्या सुखी संसार होताना मी खूप कमी दिवस पाहू शकेल असं मला कधीच वाटलं नाही. खूप दुर्भागी आहे मी. माझ्या परिवारासोबत, माझ्या पत्नीसोबतचा संसार देवाने मला अर्ध्यावरच सोडायला लावला. जेव्हा मी विमानातून प्रवास करत होतो तेव्हा हेच विमान आणि ज्या मायभूमीसाठी, ज्या जन्मभूमीसाठी मी कार्य केलं, ज्या जन्मभूमीसाठी मी जीवाचं रान केलं, ज्या जन्मभूमीसाठी मी माझं आयुष्य खर्च केलं, तीच जन्मभूमी माझा घात करेल आणि तीच जन्मभूमी माझा जीव घेईल असा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. खूप दुर्दैवी आहे हे. विमानात मी माझ्या सहकाऱ्यांसोबत प्रवासासाठी बसलो. ते काही प्रवाशांना घेऊन जाणारं विमान नव्हतं, ते माझं स्वतःचं विमान होतं. सगळं काही नीट तपासून उडवलेलं होतं. परंतु ते म्हणतात ना, काळ आला की कोणाच्या बापाला चुकत नाही, तसंच माझ्या बाबतीत सुद्धा झालं. काळ आला होता, त्यामुळे काळाने वेळ सुद्धा दिली नाही जेणेकरून मला कुणीतरी वाचवू शकेल. एक गोष्ट आज मला समजली, ज्याचं मरण ज्या दिवशी, ज्या ठिकाणी आणि ज्या पद्धतीने लिहिलेलं असतं तो त्याच पद्धतीने जातो. एखादा व्यक्ती गेल्यानंतर मागे राहिलेली माणसं वेगवेगळ्या पद्धतीने भाष्य करतात. ज्याला जे वाटतं तो त्या पद्धतीने तर्क लावतो, पण त्या गोष्टीला काही अर्थ नसतो. खरं तर हेच असतं की ज्याचं खुटलं तो जातो. हे सत्य आहे आणि यापुढे सुद्धा राहणार. माझ्याजवळ लाखो करोडोंची संपत्ती होती. मला जर काही झालं असतं पण मी जिवंत राहिलो असतो तर मी माझ्या परिवाराने माझी सगळी संपत्ती लावून मला बरं केलं असतं, मला वाचवू शकले असते. परंतु देवाचा न्याय वेगळा आहे.
देवाला माहीत होतं की मी पैसा खर्च करू शकतो, त्यामुळे त्याने मला पैसा खर्च करण्याची वेळच आणली नाही. जगातल्या कुठल्याही डॉक्टरांची ट्रीटमेंट घेऊन मी बरा होऊ शकलो असतो, म्हणून देवाने माझ्या परिवाराला तेवढी संधीसुद्धा दिली नाही. हा देवाचा न्याय म्हणावा की क्रूर नीती. आज संपूर्ण जनसमुदाय आणि माझं कुटुंब आक्रोशाने रडत आहेत. हे सगळं बघून हृदयाला खूप जखमा आणि दुःख होत आहे. इतक्या क्रूरपणे माझा मृत्यू होऊ शकतो हेच खूप दुर्दैवी आहे. कदाचित माझ्या कुटुंबाने माझं शेवटचं दर्शनसुद्धा घेतलं असेल. आज संध्याकाळपर्यंत माझ्यावर अंत्यसंस्कार सुद्धा होऊ शकतील. तुम्हा सगळ्यांना माझी एक विनंती आहे, माझ्या परिवाराला या दुःखाच्या प्रसंगी मानसिक आधार द्या. त्यांना या दुःखामधून सावरण्यासाठी तुम्ही त्यांची ताकद बना. माझ्या पत्नीला, माझ्या मुलांना, सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की मी गेल्याचा जास्त शोक करू नका. सावरा स्वतःला, रडू नका. मी जिथे कुठे असेल तिथे आनंदी असेल. तुम्हाला रडताना पाहून मला खूप दुःख होईल. आज जाता जाता माझ्या तोंडून शेवटी मी तुमच्यासोबत फक्त माझा जीवन प्रवास सांगत आहे. माझं हे तुमच्याशी शेवटचं बोलणं आहे. तुम्हाला विनंती आहे की माझा हा प्रवास एकदा अवश्य ऐकून घ्या. तुम्हाला मी हसताना दिसलो, तुम्हाला मी स्टेजवर बोलताना दिसलो, तुम्हाला माझी लाईफस्टाईल चांगली दिसली, पण त्यामागे माझा संघर्ष, माझा स्ट्रगल आणि माझं खडतर आयुष्याचा प्रवास आजपर्यंत माहीत नाही. तोच मी आता तुमच्यासोबत सांगू इच्छितो. 22 जुलै 1959 रोजी मी या धर्तीवर माझं इवलंसं पहिलं पाऊल टाकलं. माझ्या आईच्या पोटी मी या दिवशी जन्म घेतला. माझे वडील अनंतराव पवार यांना खूप आनंद झाला, त्यांच्या पोटी मुलगा जन्मला. माझ्या जन्माच्या वेळेस माझ्या नातेवाईकांमध्ये, माझ्या घरामध्ये माझ्या आईवडिलांना खूप जास्त आनंद झाला होता. देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, आताचे अहिल्यानगर हे माझं मूळ गाव. याच गावामध्ये माझा जन्म झाला होता. जन्मानंतर मला अजित हे नाव मिळालं. माझं पूर्ण नाव तुम्हाला माहीत असेल, पण तरीसुद्धा सांगू इच्छितो, अजित अनंतराव पवार हे माझं संपूर्ण नाव आहे. सगळ्यांसारखंच माझंसुद्धा बालपण गेलं, अगदी आनंदाने, सुखासमाधानाने. शरद पवार यांचा मी पुतण्या आहे, हे सुद्धा तुम्हा सगळ्यांना माहीत असेलच. मला बोलताना सुद्धा गहिवरून येत आहे आणि खूप दुःख होत आहे की माझ्या काकाला माझा खांद्या बनावं लागलं, म्हणजे त्यांच्या आधी मी त्यांना सोडून गेलो. माझं प्राथमिक व माध्यमिक शिक्षण ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे आणि पुढचं शिक्षण मी पुणे विद्यापीठामधून घेतलं होतं पदवीपर्यंतचं. 1991मध्ये पहिल्यांदा मी बारामतीचा आमदार झालो. शिक्षणानंतर माझा कल राजकारणामध्ये वळला.
माझ्या कुटुंबामध्ये राजकारणाचा वारसा होता, त्यामुळे मी सुद्धा राजकारणाकडेच आलो आणि 1991मध्ये मी पहिल्यांदाच बारामतीचा आमदार झालो. बारामती मतदारसंघातून सलग अनेक वेळा मला निवडून दिलं गेलं होतं. त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीसुद्धा मी अनेक वेळा झालो. अर्थमंत्री, सिंचन मंत्री अशी महत्त्वाची खाती मी सांभाळली. प्रशासनावर माझी मजबूत पकड आणि निर्णय क्षमता यासाठी माझी ओळख आहे. माझं शिक्षण झालं, राजकारणामध्ये मी रुजू झालो. यानंतर माझ्या आयुष्यामध्ये एक आनंदाचा क्षण आला. मी सुद्धा विवाहबंधनात अडकलो. माझं लग्न सुनेत्रा पवार यांच्याशी झालं होतं. आमचा संसार अगदी सुखाचा चालू होता. आमचं वैवाहिक आयुष्यसुद्धा अगदी आनंदाने सुरू होतं. आमच्या या सुखाच्या संसारावर दोन फुलंसुद्धा उमलली. आम्हाला दोन मुलं झाली. नुकताच माझ्या एका मुलाचा लग्न सोहळा पार पडला. हे सुद्धा तुम्हा सगळ्यांना माहीत असेलच. हा आनंदाचा क्षण मी खूप अनुभवला. माझी पत्नी सुनेत्रा ही एक समाजसेवी, उद्योजक आणि राजकीय कामातही सक्रिय असते. तसेच राज्यसभेचे सदस्य म्हणून कार्यरत आहे, हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. माझी दोन्ही मुलांची नावं आहेत पार्थ पवार आणि जय पवार. पार्थ पवार हा माझा मोठा मुलगा. तो काही काळ राजकारणामध्ये सक्रिय होता. 2019मध्ये लोकसभा निवडणूक ही त्याने लढवली होती, पण तो काही कारणास्तव ती निवडणूक जिंकू शकला नव्हता. माझा धाकटा मुलगा जय पवार, तो मुख्यतः बिझनेस आणि कुटुंबाच्या कामामध्येच व्यस्त असतो. जय पवारचा विवाह नुकताच बहरीमध्ये पार पडला. तुम्हाला माहीत असेलच. माझी सून ऋतुजा पाटील हिच्याशी त्याचा विवाह झाला, जी आता ऋतुजा पवार झालेली आहे आणि आमच्या कुटुंबाची धाकटी आणि लाडकी सून झालेली आहे, पवार कुटुंबाची सून. मी गेल्यानंतर अनेक लोकांनी वेगवेगळे तर्कवितर्क लावलेले आहेत. माझा खरंच अपघात होता का की घातपात होता? माझा विमानाचा अपघात हा अपघात आहे का की कोणीतरी प्लॅन केलेला आणि घडवून आणलेला अपघात आहे, याची सुद्धा अजून पुढची माहिती आणि खोल चौकशी होईलच. तेव्हा तुम्हा सगळ्यांसमोर काय खरं आणि काय खोटं हे सुद्धा येईलच. कारण माझ्या मते विमान जेव्हाही लँड होतं त्यावेळेस सगळं काही तपासूनच होतं. सगळं काही तपासलं जातं, त्यामध्ये काही बिघाड आहे का असं सुद्धा तपासलं जातं. पण कदाचित त्यामध्ये बिघाडसुद्धा असू शकतो किंवा कोणीतरी रचलेली ही साजिश किंवा क्रूर रणनीती सुद्धा असू शकते. तुम्हाला माझी एकच विनंती आहे, या गोष्टीच्या मुळापर्यंत तुम्ही जा. खरंच माझा नियतीने घडवून आणलेला अपघात होता की माणुसकीला काळीमा फासणाऱ्या व्यक्तींनी घडवून आणलेला घात होता, याचा तपास झाला पाहिजे. आणि जर खरंच माझ्यासोबत अन्याय झाला असेल तर मला न्यायसुद्धा नक्कीच मिळवून द्या. एवढीच तुम्हाला माझी कळकळीची मनापासून विनंती आहे. माझी ओळख अजून काही वेगळी करून द्यायची काही गरज नाही असं मला वाटतं, कारण तुम्ही सगळे मला ओळखतातच.
मला कडक प्रशासक, थेट बोलणारा नेता, स्पष्ट वक्तृत्व करणारा नेता अशी तुम्ही मला ओळख दिलेली आहे. तसेच विकासाची कामं, सिंचन, अर्थकारण यावर मी भर दिलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात प्रभावी आणि वजनदार व्यक्तिमत्व असं सुद्धा तुम्ही मला नाव दिलेलं आहे, ओळख दिलेली आहे. एवढी ओळख माझी पुरेशी आहे असं मला वाटतं. तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंत मला अगदी भरभरून प्रेम दिलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना मी शेवटचं टाटा बाय बाय म्हणतो आणि या दुःखाच्या प्रसंगी माझ्या कुटुंबाला सावरा एवढं शेवटी तुमच्याशी बोलेल आणि माझ्या परिवाराला देखील विनंती आहे, त्यांनी या दुःखातून सावरा. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, अजितदादा पवार यांचं आज सकाळी विमान अपघातामध्ये अत्यंत दुर्दैवी असं निधन झालेलं आहे. ते विमानातून प्रवास करत असताना बारामतीमध्ये त्यांचा विमानाचा अपघात झालेला आहे, ज्यामध्ये 6 प्रवाशांसोबत त्यांचं देखील दुर्दैवी निधन झालं आहे. हे प्रवासी नसून त्यांच्यासोबतची माणसं होती. हे इतर प्रवासी नसून पायलट किंवा त्यांची काही माणसं होती. हा अपघात इतका भीषण होता की कुणीही वाचू शकलं नाही. खरं तर महाराष्ट्रासाठी ही खूप दुःखद बातमी आहे आणि पवार कुटुंबावर खऱ्या अर्थाने खूप मोठी शोककळा आणि दुःखाचा डोंगर देखील कोसळलेला आहे. प्रत्येक जनसमुदायांमधून प्रत्येक माणसाकडून खूप हळहळ व्यक्त होत आहे. देवाने एवढा क्रूर पद्धतीने एखाद्या चांगल्या देव माणसाला घेऊन जायला नको होतो. नियतीने एवढा अन्याय करायला नको होता. पवार कुटुंबियांसोबत एवढी मोठी ही पोकळी आहे, म्हणजे अशी पोकळी आहे जी कधीही भरून निघणार नाही. अजित पवार हे जेव्हा आपल्या सगळ्यांना सोडून गेले तेव्हा ते केवळ 66 वर्षांचे होते. एक अतिशय दिलदार व्यक्तिमत्व आज सोडून गेलं. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अशा दिलदार नेत्याला आपल्या सगळ्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो.